नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला गाई बाजारात. तर मित्रांनो, आज आपण सांगोला गाई बाजारातील पार्ट्या गाई असतील, गाभण गाई, वेलेल्या गाई, वेला झालेल्या गाई अशा सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण प्रत्येक भागातील गायींची चालू मार्केट रेंज आपल्या चॅनलवरती दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. मित्रांनो, तुम्ही कोणत्या भागातून हा व्हिडिओ पाहताय हे कमेंट नक्की करा. कोणत्या गावातून, कोणत्या तालुक्यातून हा व्हिडिओ पाहताय हे कमेंट नक्की करा. आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारच्या गायी आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. आज आपण सांगोला म्हैस बाजार, सांगोला बैल बाजार पण आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहे, तो पण पाहायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर जाणून घेऊया गायींची चालू मार्केट रेंज. पार्ट्या गायी असतील, गाभण गायी अशा सर्व प्रकारच्या गायी. किती वेळ येतात? दुसऱ्या हाताला पार्टी आहे काय? पार्टी गाय मित्रांनो, दोन टायमाचं दहा लिटर दूध आहे. दुसऱ्या हाताला. दाताला कसे आहे? दाताला सहा दात. कुठलं गाव? गाव कुठलं? निरनिमगाव. अं, किती सांगता इथं? सांगायला पस्तीस. द्यायची कशी? पंचवीसला मागते ते, अजून हजार दोन हजार वाढवून आलं की द्यायची. सव्वीस सत्तावीस पर्यंत गाई द्यायचे. दोन टायमाला दहा लिटर दूध आहे मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा की. त्र्याण्णव सत्तर सत्तर सत्तावीस बहात्तर. ठीक आहे. किती वेळ येताचे गाय हे? किती वेळ येताचे? तिसऱ्या यात. कुठलं गाव? जत. तिसऱ्या येताची गाय आहे, शेतकऱ्याजवळचे. किती दिवस टाइम आहे याला?
पंधरा
पंधरा दिवस. पंधरा दिवस टाइम आहे. किती पिळी दुसऱ्या हाताला? एका टायमाला. दोन टायमाच किती पिळी? पंचवीस लिटर दोन टायमाच पिळी. काय किंमत सांगता येईल?
साठ सांगते,
साठ हजार. काय अपेक्षा आहे फायनल?
पन्नास
पन्नास आलं का देऊन टाकायचे. पन्नासला काय सोडायचे मित्रांनो. दोन दुसऱ्या हाताला पंचवीस लिटर पिळलेले. मोबाईल नंबर सांगा की. त्र्याहत्तर सत्याऐंशी सत्तेचाळीस सहासष्ट त्रेचाळीस. पहिला रोय काय? दाताला आदत आहे. कधी वेल आहे? शुक्रवारी. खाली काय आहे?
खाली खोंड आहे. शुक्रवारी वेलेलं पहिल्यावर कालवड आहे मित्रांनो. कासाला बघू शकताय, खाली खोंड आहे, दाताला अजून आदत आहे, एकदम कॉम्पॅक्ट कास आहे. कास बघू शकताय. गाव कुठलं? वेळापूर. काय सांगताय? हा, पासष्ट. द्यायचं कसं? साठ हजार रुपये द्यायचं आहे. साठला सोडायचा आहे कालवड मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा की. शहाण्णव झिरो सात चोवीस झिरो चार झिरो एक. ठीक आहे. बाया कुठलं गाव? वेळापूर. पहिला रो आहे काय? दाताला कसा आहे? पहिला रो दोन दात कालवड आहे मित्रांनो. किती दिवस टाइम आहे याला? दहा दिवस. काय सांगताय? हा, पासष्ट हजार. कसं सोडायचं आहे फायनल? साठपर्यंत. मोबाईल नंबर सांगा की. पंच्याण्णव बावन्न चा चारशे चाळीस पाचशे तीस. ठीक आहे. किती वेळ येताचे? किती वेळ येताचे? तिसऱ्या वेळ येताचे. पार्टी आहे काय? ही दोन्ही पण पार्टी आहे त्या. दूध किती किती चालू आहे त्यांना?
चार पाच चार पाच लिटर देते.
एका टायमाला एका टायमाला चार, एका टायमाला पाच. कशा सोडायच्या त्या दोन्ही बी?
साठ हजार सांगतो.
जोडीचं साठ.
हा जोडी
फायनल कशा द्यायच्या?
होईल इकडे तिकडे थोडंफार कमी जास्त.
दोन्ही पण पार्ट्या काय त्या मित्रांनो. दोन टायमाचं आठ नऊ आठ नऊ लिटर दूध चालू आहे. जोडीचं साठ हजार रुपये किंमत सांगितली. मोबाईल नंबर सांगा.
शहात्तर वीस चोवीस ब्याण्णव ब्याऐंशी.
शहात्तर वीस चोवीस ब्याण्णव ब्याऐंशी. किती वेळ येताचे बाय आहे? दुसऱ्या येताचे. दाताला सायदाती. शेतकऱ्याजवळची गाय आहे मित्रांनो. दुसऱ्या वेताची सायदाती. गाव कुठलं बाया? तिसंगी. किती पिळे पहिल्या रोला?
पहिला दहा
पहिल्या रोला दहा लिटर एका टायमाला. दोन टायमाला अठरा वीस लिटर पिळे. बरोबर. काय सांगता येईल?
साठ हजार.
साठ हजार. कशी सोडायची फायनल?
पन्नास.
पन्नासला. मोबाईल नंबर सांगा की.
नव्याण्णव बावीस चारशे एकाहत्तर चारशे सत्तर.
नव्याण्णव बावीस चारशे एकाहत्तर चारशे सत्तर. ठीक आहे. किती वेळ येताची?
तिसरी आता आहे.
तिसऱ्या येताची. गाव कुठलं?
हलदे एवढे.
हलदैवडी. तिसऱ्या वेताची मोठ्या मापाची गाय आहे मित्रांनो. अं, किती वेळ आहे दुसऱ्या येताला?
बारा बारा लिटर
दोन टायमात चोवीस लिटर पिळे. दोन टायमात चोवीस लिटर पिळलेली गाय आहे. मोठ्या मापाची गाय आहे, बघू शकताय. शेतकऱ्याजवळची गाय आहे. किती दिवस टाइम आहे हिला?
पार्टी.
पार्टी आहे गाय.
हा, आता चालू आहे चौदा लिटर.
किती दूध चालू आहे आता? दोन टायमात चौदा लिटर दूध चालू आहे. पार्टी गाय आहे, दोन टायमात चौदा लिटर दूध चालू आहे. काय सांगताय किंमत?
चाळीस हजार रुपये.
चाळीस हजार. कशी दे, काय अपेक्षा आहे फायनल?
तीस पस्तीस पर्यंत द्यायचे.
तीसच्या पूर्ण आलं का द्यायची?
मोबाईल नंबर सांगा की.
नव्याण्णव पंच्याहत्तर एक्क्याऐंशी एकोणसत्तर त्र्याऐंशी.
नव्याण्णव पंच्याहत्तर
एक्क्याऐंशी एकोणसत्तर त्र्याऐंशी.
एक्क्याऐंशी एकोणसत्तर त्र्याऐंशी. ठीक आहे. तो कुठलं गाव?
वेळापूर.
वेळापूर. पहिला रो आहे काय?
हा, पहिला आहे.
दाताला कसा आहे?
दोन दात आहे.
दोन दात. पहिल्यावर दोन दात कालवड आहे मित्रांनो. किती दिवस टाइम आहे?
दहा तारीख आहे, दहा तारीख.
दहा तारीख. दहा तारीख, आठ दहा दिवस टाइम आहे, बघू शकताय. पहिला रो आहे. काय सांगताय?
सांगायचं पासष्ट आहे.
सांगाय पासष्ट. द्यायची कशी?
पंचावन्न फायनल.
पंचावन्नला फायनल. मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव पासष्ट एक्क्याऐंशी चोवीस अडुसष्ट.
सत्त्याण्णव पासष्ट एक्क्याऐंशी चोवीस अडुसष्ट. बघू शकताय कालवड. किती वेळ येताजे?
ते दुसरी आताच आहे.
दुसऱ्या येत आहे. दाताला?
सहा दात क्लिअर आहे.
सहा दात.
हा, ही जी अकरा तारीख आहे.
किती दिवस टाइम आहे याला? अकरा तारीख.
हा हो, बारा तेरा बारा तेरा पिळलेलं आहे पहिल्या रोड क्लिअर.
किती वेळ आहे पहिल्या रोला? पहिल्या रोला
हा, पंचवीस प्लस सगळे.
पंचवीस प्लसची. काय सांगता येईल?
हिचं सांगा एक पंचवीस आहे इथं.
एक पंचवीस.
हा, अं, गाव कोळेगाव.
गाव कुठलं? कोळेगाव. कशी द्यायची फायनल?
फायनल पंच्याण्णवच्या पुढं काय लागलं तर देऊन टाकायचं.
पंच्याण्णवच्या पुढं. मोबाईल नंबर सांगा.
नव्वद अकरा शहाऐंशी तेहतीस नव्वद तेहतीस नव्वद.
नव्वद अकरा शहाऐंशी तेहतीस नव्वद. ठीक आहे. किती किती येतात ती?
पहिला राहते आदत वासर दोन्ही बी.
दोन्ही पण आदत.
हा,
पहिला रो. मोठ्या मापाची कालवड आहे ती मित्रांनो. पहिला रो, दोन्ही पण आदत आहे ती, बघू शकताय.
फक्त कच्चे आहे ते वासर, एवढा विषय.
किती किती दिवस टाइम आहे यांना तरी?
हा, एक गेले सोळा सतरा दिवस गेले आणि एक बारा तेरा दिवस गेले.
मी पंधरा पंधरा दिवस आहे म्हणा टाइम.
पंधरा पंधरा दिवस कच्चे आहे वासर, पण वासर नाथ बरे वासर आहे.
काय सांगताय हे कशी द्यायची?
सांगा एक पंचवीस एक पंचवीस वरचा व्यापार आहे.
एक पंचवीस एक पंचवीस.
हा, शेंडी लावून
मग द्यायची कशी मग?
द्यायची, काय बी शेंडी लावून द्यायची.
लाखाला शेंडी लावून.
हा,
लाखाला शेंडी लावून सोडायची मित्रांनो. मोठ्या मापाचे वासरं आहेत, दाताला आदत आहे ती दोन्ही पण.
दोन्ही बी आदत आहे ते. तोंड अंग दंड ब्रेड जिथल्या तिथं घडवलेले वासर.
मग होय, काय पिळतील पहिल्या रोला?
वासर पंचवीस पट पळणार पहिला राऊंड.
पहिल्या रोलाच. मोबाईल नंबर सांगा की.
नव्वद अकरा शहाऐंशी तेहतीस नव्वद.
नव्वद अकरा शहाऐंशी तेहतीस नव्वद. किती वेळ येतात होई?
पहिला रोय.
पहिला रो. गाव कुठलं?
माळशिरस उमरे जाईल.
माळशिरस. कसे आहे दाताला?
दाताला चार दात.
चार दात. पहिलं रो चार दात कालवड आहे मित्रांनो, बघू शकताय. टाइम किती दिवस आहे अजून?
टाइम तेरा दिवस, बारा तेरा दिवस.
पंधरा दिवस टाइम आहे म्हणा.
हा, पंधरा दिवस आहे आठ.
काय सांगताय?
साठ हजार.
साठ हजार. कसं सोडायचं फायनल?
पंचावन्नला पन्नासला तू.
पन्नासला शेंडी लावून द्यायचं.
हम्म, ठीक आहे.
ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा की.
अठ्ठ्याण्णव
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याण्णव तेवीस.
त्र्याऐंशी चौऱ्याण्णव तेवीस.
गाव वेळापूर, उंबरे जायगाव.
उमरे जायगाव.
ठीक आहे.
राजू वाघमोडे.
ठीक आहे. बाया किती वेळ येताजे? दुसऱ्या. दाताला कसे? सायदाती. दुसऱ्या दाताची मोठ्या मापाची गाय आहे मित्रांनो, सायदाती. किती दिवस टाइम आहे हिला?
अगं दहा दिवस आहे.
दहा दिवस. गाव कुठलं?
लक्ष्मी देवी.
लक्ष्मी दहिवडी. काय सांगता इथं?
नव्वद.
नव्वद. फायनल कशी सोडायची?
पंच्याहत्तरला सोडायची. पंच्याहत्तर हजाराला गाय सोडायची मित्रांनो. मोठ्या मापाची गाय आहे. मोबाईल नंबर सांगा की.
अठ्ठ्याण्णव चौतीस सदोतीस सदोतीस छप्पन अठ्ठेचाळीस.
अठ्ठ्याण्णव चौतीस सदोतीस छप्पन्न अठ्ठेचाळीस. कुठलं गाव?
बावडा.
बावडा. किती वेळ येताचे?
हा, तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा.
हा,
तिसऱ्या वेताची गाय आहे मित्रांनो, बघू शकताय. किती दिवस टाइम आहे हिला?
एक दहा बारा दिवस आहे बघा.
दहा बारा दिवस. किती पिळी दुसऱ्या हाताला?
बघा, दुसऱ्या त्याला दहा दहा लिटर आहे.
दुसऱ्या हाताला वीस लिटर पिळलेली गाय आहे मित्रांनो, बघू शकताय.
बादली भरायचं काम आहे ती.
काय सांगताय हिचं?
हा, सांगायला पंच्याहत्तर हजार,
काय सांगताय? पंच्याहत्तर. द्यायची कशी?
पासष्ट हजार.
पासष्ट हजाराला. मोबाईल नंबर सांगा की.
अठ्ठ्याण्णव बावीस अठ्ठेचाळीस अठरा हजार.
अठ्ठ्याण्णव बावीस अठ्ठेचाळीस अठरा दहा. ठीक आहे. भया किती वेळ येतात आहे? पहिला रो. दाताला कसा आहे? दाताला आदत आहे. पहिला रो मोठ्या मापास कालवड आहे मित्रांनो, बघू शकताय. दाताला आदत आहे. किती दिवस टाइम आहे भया हिला? सात आठ दिवस. कुठलं गाव? बावडा. काय सांगतो याची किंमत? एक पाच. द्यायची कशी? पंच्याण्णवला द्यायची. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस अठ्ठेचाळीस अठरा दहा. ठीक आहे.
हा, ते दुसऱ्यांदा आहे.
किती वेळ येताचे ही? दुसऱ्यांदा. दाताला कसे?
दाताला सहा दात आहे.
सहा दात. दुसऱ्या वेळी सहा दात गाय आहे मित्रांनो, कसाला बघू शकताय. किती दिवस टाइम आहे हिला?
गेली वेली आता.
कधी आहे? कधी होईल? ताजी वेलेली आहे मित्रांनो, बघू शकताय. किती पिळी होती पहिल्या रोला?
पहिल्या रोला बावीस लिटर पिळेल.
पहिल्या रोला बावीस पिळलेली. काय सांगता हिचं? खाली काय आहे हिला?
तिला खोंड आहे खाली.
खाली खोंड आहे.
आला आला.
काय किंमत सांगता हिची?
तिचं एक पाच सांगतो,
एक पाच. द्यायची कशी मग?
फायनल पंच्याऐंशीला द्यायची.
पंच्याऐंशीला. मोबाईल नंबर सांगा की.
अठ्ठ्याण्णव बावीस अकरा
हां. अठ्ठ्याण्णव बावीस अकरा एक्केचाळीस Double zero.
एक्केचाळीस डबल झिरो. ओढ माघार.